कोल्हापूर येथील विधानसभा मतदारसंघातून सलग त्यांनी हॅट्रिक केलेली आहे आणि ते आपल्या या मंत्रिपदी विराजमान झाले. जोरदार टाळ्या
राज्याचे सार्वजनिक आरोग्य व
व्यक्त करतो. आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
आणि सत्कार करावा. कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि सलग त्यांची सुद्धा हॅट्रिक झालेले ते आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे येथे उपस्थित आहेत. मी सन्माननीय भाई गायकर, विजय पाटील, सन्माननीय वसंत शेठ भोईर यांना विनंती करतो की आपण.
रायगडमध्ये पुरती मर्यादित नाही, अख्ख्या Maharashtra मध्ये सुद्धा आरोग्य विभागाच्या यंत्रणेला खूप चांगल्या पद्धतीने गतिमान करणं गरजेचं आहे आणि तेच गतिमान करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचं महायुतीचं सरकार आणि आरोग्य विभागाची यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीने करणार आहे.
ग्रामीण भागात डॉक्टरची पण प्रचंड डॉक्टर नाहीत अवेलेबल
जागा रिक्त आहेत काही हॉस्पिटलमध्ये, आता ते ते कधी भरण्याचा प्रयत्न करणार?
आणि त्यामुळे मुंबईसारख्या पुण्यासारख्या ठिकाणी उप उपचार घ्यायला रुग्णांना जावं लागतं. याकरता काय योजना आहे का तुमच्याकडे?
भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टींवरती उपाययोजना करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कायद्यांमध्ये दुरुस्ती आपण करू. आता ज्या पद्धतीनं खाजगी दवाखान्यांमध्ये सुद्धा अनियंत्रित अशा पद्धतीचे एकूण जे पैसे घेतले जातात याच्यावरती सुद्धा योग्य पद्धतीचं नियमन भविष्यकाळात केलं जाईल.
दर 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 वगैरे खाजगी रुग्णालयासाठी लावणं बंधनकारक करणार आहात का?
या सगळ्या गोष्टींबद्दल अत्यंत चांगल्या पद्धतीनं Maharashtra सरकार निर्णय घेते. सर्वसामान्य माणसाला, सामान्य नागरिकाला अतिशय चांगल्या पद्धतीनं हॉस्पिटलची सेवा मिळाली पाहिजे, मग ती शासकीय सेवा असेल किंवा खाजगी रुग्णालयात असेल, यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आरोग्य विभागाच्या वतीनं केलं जाईल.
सर, आता नवीन जो व्हायरस येतो, जो चीनमध्ये धुमाकूळ घातला आणि Maharashtra मध्ये काही रुग्ण सापडले, देशामध्ये काही रुग्ण सापडले, आपली Maharashtra ची आरोग्य यंत्रणा त्यासाठी सज्ज आहे का किंवा काय मेहनत घ्यायला लागेल?
खरं तर याच्याबद्दल अतिशय सविस्तरपणानं मी आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी मागच्या आठवड्यामध्ये बैठक घेतली. या व्हायरसचा एकूण सगळा परिणाम आणि त्या सगळ्याबद्दलची अतिशय चांगल्या पद्धतीनं वस्तुस्थिती विशद केलेली आहे. याची गांभीर्य जसं आपण पूर्वीच्या कोरोनाच्यामुळं आपण सगळेजणच घाबरलेलो होतो तसं नाही आहे. एक सामान्य अशा पद्धतीने यापूर्वीसुद्धा देशभरामध्ये आणि जगभरामध्ये या व्हायरसचं वास्तव्य आहे. हा सगळ्याचा अनुभव आपल्याला असल्यामुळे आपली प्रतिकारशक्ती त्या व्हायरसपेक्षा जादा आहे. त्यामुळे जो व्हायरस आलेला आहे त्याच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाच्या वतीनं काळजी घेतली जाते. दुसरा भाग, हाच व्हायरस नव्हे, आरोग्य विभागाशी संबंधित कुठलाही जरी काय एखादी प्रसंग असेल तर साथ असेल, प्रसंग असेल तर त्याच्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीने काळजी घेण्यामध्ये आरोग्य विभागाची यंत्रणा काम करते.
सात सात.
चला.
थांबा, तुमची घ्या, एक एक
तर
गा- गाडळला गाळला.
गायब गायब करण्यात आला.
बघा, संपूर्ण Maharashtra तून रायगड जिल्ह्यातून महायुतीच्या माध्यमातून आपण निवडणुकीला सामोरं गेलात, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या मतदारसंघामध्ये अलायन्स असताना सुद्धा जाणीवपूर्वक राष्ट्रवादीने या ठिकाणी उमेदवार दिलेला होता.
हे भाई भाईजान खाली घे.
त्यामुळे मी माझी जाहीरपणे नाराजी त्या ठिकाणी व्यक्त केलेली होती. त्यामुळे माझे जे काय मा-, मा-, महायुतीतले सहकारी आहेत, भारतीय जनता पार्टी असतील, या सगळ्यांना एकत्रपणे बोलून माझे शिवसेनेचे आमदार असतील यांचाच आम्ही सत्कार या ठिकाणी ठेवलेला होता.
ओके, चला.
धन्यवाद.